शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज सकाळी सकाळी खूप सुंदर असे पक्षी आले होते आमच्याकडे. हे चिंचेच्या झाडावर चिंचा लागल्यामुळं आता खूप सारे पक्षी येतात सकाळी सकाळी. तर मी त्यांचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला, पण पक्षी काही थांबत नाही आहेत. जरा जवळ गेला पण की ते लांब असे उडून जातात. त्यानंतर आता हे झाडांना पाणी वगैरे देऊन झालेलं आहे आणि आज जरा आमची धावपळ चालू आहे सगळ्या मुलांची वगैरे, कारण आज वीरूला जायचे रेसला. आज बैलगाडा शर्यत आहे गावात, तर वीरू जाणार आहे शर्यतीला, त्यामुळं वीरूची तयारी चालू आहे. आता वीरूची आंघोळ चालू आहे सकाळी सकाळी. वीरूची आंघोळ झाली, त्याचं खाणं पिणं झालं की मग त्याला शर्यतीला घेऊन जाणार आहेत. वीरूला सजवणार आहेत आज छान. आंघोळ म्हटलं की वीरूला खूप असा उत्साह असतो, खूप असा छान तो आंघोळ घालून देतो. हे पहा, बागेत गुलाबाला किती छान अशा कळ्या आलेल्या आहेत, रेड गुलाब. आणि इकडे पिवळ्या गुलाबाला पण आता भरपूर कळ्या आलेल्या आहेत. अशी छोटी छोटी फुलझाडं लावली आणि सकाळी सकाळी त्यांच्याकडे एक फेरफटका मारला की एकदम फ्रेश वाटतं. वीरूची आंघोळ झालेली आहे. वीरूला छान रंग वगैरे शिंगांना लावून, पायाला रंग लावून, त्याच्या डोक्यावर त्रिशूल काढलाय. असं छान सजावट झालेली आहे वीरूची. हे पहा, किती छान असं त्रिशूल काढलाय वीरूच्या डोक्यावर. आता आम्ही वीरूची, तर हे पहा वीरू किती छान दिसत आहे आता. त्याच्या अंगावर थोडंसं पाणी आहे अजून, त्यामुळं तो असं अंग झटकतोय. तर वीरूला नेण्यासाठी शर्यतीला गाडी आलेली आहे. आता आम्ही वीरूची पूजा करणार आहोत.
किती डरकाळ्या पडतो वीरू. त्याला खूप घाई होते. गाडी पाहिली की त्याला कळतं आता जायचे शर्यतीला, तर खूप गडबड चालू असते.
चप्पल काढून ठेव.
तर आता ही आमची सुनबाई आलेली आहे पूजेचं ताट घेऊन.
ए दर रे, असं आडवं काढ शूटिंग आमचं, आडवंच मोबाईल मध्ये काढ.
वीरूची पूजा करायची आहे आता. त्याला ओवाळून शुभेच्छा द्यायचेत.
आकडून बांधा जरा त्याला.
त्या वीरूची किती घाई चालली आहे जाण्यासाठी, उड्या मारतोय तो.
तुमच्यात पण काढायची का?
हा, उभी काढ माझ्यामध्ये. उभा धर. ओ, हे धरून पकडा त्याला. साहिल.
थांब जरा, पुढे जाऊ नको, थांब, चिडलाय. चपाती दे.
तर वीरूला आम्ही थोडंसं आधीच चपाती वगैरे खायला दिली. तर सुनबाई अगदी जवळ जाते त्याच्या, पण तो तिला काही करत नाही. मला थोडी भीती वाटते जवळ जायची त्याच्या.
काढली ना उभी.
पण ती अगदी त्याच्या जवळ गेली तरी तो तिला कधीच काय करत नाही. अशी आम्ही वीरूची पूजा केली, पण तो ओळखतो, तो खरं काय करत नाही आम्हाला, मला सुद्धा तसं, पण मीच घाबरते थोडीशी त्याला. तर त्यानंतर आता थोडं फोटोशूट केलं प्रतीक्षाने वीरूचं. आणि आता मंगल येणार आहे पूजा करण्यासाठी, माझी छोटी जाऊ.
आता जायची.
तर ते वीरू गाडीत इतका छान चढतो ना की ते पाहण्यासाठी खूप असे लोक येतात की तो गाडीत कसा चढतो. आमच्या आजूबाजूची सगळी मुलं, शेजारचे लोक वगैरे वीरू शर्यतीला जाणार म्हटलं की येतात त्याला पाहण्यासाठी. तर आता ही मंगल आली, ती पण पूजा करते त्याची.
तसं आमच्या सगळ्या घरच्या फॅमिली मेंबरला तो चांगलं ओळखतो. तो कधी असं मारत नाही, काय नाही, पण आपल्यालाच त्याची थोडी भीती वाटते. असा प्रचंड दिसतो तो एकदम. त्यामुळं फक्त प्रतीक्षा सोडलं तर आम्ही लेडीज जास्त कोणी त्याच्या पुढे जात नाही. ती जाते एकदम जवळ त्याच्या, त्याला गोंजारते. तर आता ही वीरूसाठी गाडी आलेली आहे त्याला घ्यायला.
ए, काढा काढा.
आणि वीरू आता कसं गाडीत चढतोय ते पाहण्यासाठी बरेच प्रेक्षक इकडे गोळा झालेले आहेत. तर त्याची ती चढण्याची आणि त्याची उडी मारण्याची जी स्टाईल आहे ती एकदमच अशी मस्त आहे. त्यामुळं सगळे ते येतात पाहायला की वीरू गाडीत असा चढणार कसा. अगदी पिकअप गाडी असली तरी मोठी उंच उडी मारून तो चढतो गाडीत त्या.
वीरूला.
टेन्शन येत नाही, मजा येते.
तुम्हीच घ्या आता.
मुलांची धावपळ चालू आहे सगळी.
तुम्ही घ्या जोडगान वीरूला. चला, बैल प्रेमी माणूस इकडे.
तुमचं सगळं सपोर्ट तुमचा आहे.
मी एका पण याच्यावर जात नाही आता.
काय सपोर्ट असल्यामुळं हे सगळं आहे.
सपोर्टवाला माणूस आला.
हे व्हिडिओ काढा.
आता गाडीत त्याला चढवतायत.
हा.
आता त्याला सोडतायत वीरूला.
चांगला सासवडचा आका. आबा जरा मागव रे शिस्तीत. अरे ऐस, थांब थांब.
आता एका बाजूने त्याला सोडलेलं आहे. आणि आता हे पहा किती असं एका मिनिटातच, अरे वा, किती छान उडी मारून चढला तो.
लय वाडावडी करताय तुम्ही.
प्रकारे वीरू आता निघालेला आहे शर्यतीला.
जबरदस्त.
शर्यत करायची म्हणलं ना की सगळा सरजाम घरचा पाहिजे, गाडी बी घरची लागते त्याला सगळं.
घेऊ घेऊ, गाडी पण घेऊ, चला.
सासवडमध्येच आहे शर्यत, जवळच आहे. तर आता वीरू असं गाडीत चढलेला आहे आणि आता त्याचा जो बैलगाडा आहे तो बैलगाडा गाडीवर बांधतायत.
उचला की दोघं पुढं.
तर आजचा आमच्या वीरूचा हा व्लॉग तुम्हाला
पुढं तू एकटाच ये वडायला.
उचल अजून.
कसा वाटला
चाक टिकली पाहिजे दोन्ही.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चाक बांधा तिथं आता.
धन्यवाद.
बैल एका बाजूला आहे, ती गाडी हे होती.
होय हो. एवढं त्या पावट्यावर टाकून ते वाळल्या.